जळगावच्या शिवरामनगरमधील आमदार एकनाथ खडसे यांच्या घरी चोरी झाल्याचा प्रकार काल उघडकीस आला होता आणि या प्रकारानंतर काल पोलिसांनी दिवसभर चौकशी केली. जवळपास या परिसरातले जे आहेत छत्तीसपेक्षा जास्त जे आहेत सी सी टी व्ही कॅमेरे पोलिसांनी तपासले आणि त्यातलं काही फुटेज जे आहे ते देखील पोलिसांनी ताब्यात घेतलं. यात काल प्रमुख गोष्ट जी लक्षात आली आहे पोलिसांच्या ती म्हणजे आपण दृश्यांमध्ये जे पथदिवे बघतायत हे पथदिवे चोरीच्या वेळेस एक तासासाठी बंद झाले होते. त्यामुळे संशयित हे पूर्ण नियोजनबद्ध या ठिकाणी चोरी करण्यासाठी आले होते का असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होत आहे. हा शिवराम नगरचा रस्ता आहे. हा रस्ता या रस्त्यावरून नेहमी वर्दळ असते, दिवस असो की रात्र असो, त्यामुळेच या ठिकाणी जे आहे पथदिवे देखील नेहमीच सुरू असतात. मात्र एकनाथ खडसे यांच्या घरी चोरी करण्याच्या आधी चोरट्यांनी जे आहे या ठिकाणचे पथदिवे हे बंद केले आणि पथदिवे बंद केल्यानंतर अंधाराचा फायदा घेत त्यांनी घरामध्ये प्रवेश केला आणि त्यानंतर पुन्हा घरातील मुद्देमाल या ठिकाणाहून घेऊन जाताना चोरटे सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालेले आहेत. आता पोलिसांनी जे आहे जवळपास छ छत्तीस ठिकाणचे सी सी टी व्ही जे कॅमेऱ्यांचे फुटेज आहेत ते ताब्यात घेतलेले आहेत. मात्र संशयितांचे असतील चोरट्यांचे अद्याप कुठलेही धागेदोरे पोलिसांना लागले नाही. मात्र दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही जी चोरी झालेली आहे ही पोलिसांच्या गस्तीच्या काळात चोरी झाली असून त्यामुळे आता एक प्रकारे एकनाथ खडसे यांच्या घरी चोरी करून चोरट्यांनी एक प्रकारे पोलिसांना आव्हान दिल्याचं बोललं जात आहे. तर दुसरीकडे एकनाथ खडसे हे कायम पोलिसांच्या कारभारावर टीका करत असतात आणि आता यावेळी त्यांच्या खुद्द स्वतःच्याच निवासस्थानी चोरी झाल्यामुळे आता एकनाथ खडसे जे आहेत पोलिसांना जळगाव पोलिसांना जे आहे टीकेच्या माध्यमातून लक्ष्य करण्याची शक्यता या ठिकाणी व्यक्त केली जाते आहे. आज एकनाथ खडसे जळगावमध्ये दाखल होणार आहेत, ते सुद्धा आज घराची पाहणी करून घटनेची माहिती घेणार आहेत आणि पोलीस अधिकाऱ्यांची भेट घेऊन त्या संदर्भात नेमकी आतापर्यंतच्या तपासाची स्थिती काय ते देखील जाणून घेणार आहेत. मात्र एकनाथ खडसे यांच्या घरी चोरी झाल्यानंतर आता निश्चितच पोलिसांच्या कारभारावर प्रश्नचिन्ह उपस्थित होत असून आज जळगावमध्ये एकनाथ खडसे पोलिसांना टीकेचं लक्ष्य करणार आहेत. Kishor Patil, T V nine Marathi, Jalgaon.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.